तुम्हाला जर सायन्समध्ये करिअर करायचं असेल तर तुम्हाला मुंबई, पुणा किंवा बँगलोर अशा मोठमोठ्या ठिकाणी जायची गरज नाही आहे, तर आपल्या नांदेडमध्येच आहे सायन्स कॉलेज. नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर सायन्स कॉलेजमध्ये सतरा डिपार्टमेंट आहेत, त्यापैकी आपण काही डिपार्टमेंटची माहिती आज घेणार आहोत. इथला अभ्यासक्रम काय आहे आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. चला तर मग.
Nanded एज्युकेशन सोसायटीची स्थापना पूज्य गोविंदभाई सराफ यांनी एकोणीसशे पन्नासला केलेली आहे, सव्वीस जून एकोणीसशे पन्नास. आणि त्यावेळेस हे मराठवाड्यातलं पहिलं इन्स्टिट्यूट असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पी ई सोसायटीच्या माध्यमातून पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना औरंगाबादला केली आणि मराठवाड्यामधलं मराठवाड्यामध्ये नांदेडमध्ये हे महाविद्यालय आपलं पहिल्यांदा स्थापन झालं. एकोणीसशे पन्नासमध्ये सायन्स आणि पीपल्स कॉलेज संयुक्त होतं, पण एकोणीसशे त्रेसष्टला ह्या सायन्स कॉलेजचं फॅकल्टी ही वेगळी केलेली आहे आणि आर्ट कॉमर्स पीपल्स कॉलेजला ठेवलं. तर हे हे संस्थेचे जे आदरणीय सदस्य जे होते हे पूज्य राम स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई सराफ आणि सर्व फ्रीडम फायटर यांनी मिळून ही संस्था स्थापन केली. आज घडीला देश पातळीवर ह्या संस्थेचे अनेक विद्यार्थी निर्माण झालेले आहेत आणि चांगल्या पदावर, हुद्द्यावर काम करत आहेत. अभिमान वाटतो की आज ह्या सायन्स कॉलेजची प्रगती चांगल्या पद्धतीने झालेली आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक किशोर गायकवाड, इन्चार्ज विभाग प्रमुख, डिपार्टमेंट ऑफ जिओलॉजी. आपण डिपार्टमेंट ऑफ जिओलॉजीबद्दल बघूयात. सर्वात पहिले आपण जिओलॉजीचं जे म्युझियम आहे ते आपण बघू एकदा. सुरुवातीला तुम्ही बघू शकतात आता हे जिओलॉजी म्युझियम आहेत आणि म्युझियममध्ये हे काही रॉक्स वगैरे जे आहेत त्यांचे काही सॅम्पल ठेवलेले आहेत इथं. हे वेगवेगळे एक रॉक्सचे सॅम्पल आहेत. त्याच्यानंतर हे सुद्धा काही रॉक्स आहेत जे डिपार्टमेंटला ठेवलेले आहेत आणि जे काही मिनरल्स आहेत, मिनरल्स वगैरे हे आम्ही म्युझियम जे तयार केले ह्या म्युझियममध्ये स्टोअर करून ठेवलेले आहेत.
नमस्कार, मी हर्षल अ, डाकोरे, सहाय्यक प्राध्यापक म्हणून मी इथे सायन्स कॉलेजमध्ये काम करत आहो. अ, सध्या तुम्ही पाहू शकता, भारतामध्ये जे विविध प्रकारचे जे सेडिमेंटरी, इग्नियस किंवा मेटामॉर्फिक रॉक मिळतात, त्याचे सगळ्यांचे सॅम्पल आपल्या सायन्स कॉलेज डिपार्टमेंटमध्ये आहेत. जिओलॉजी डिपार्टमेंट हे सर्वात नांदेडचं सर्वात जुनं आणि एक अ, अ, प्रमुख डिपार्टमेंट आहे. सायन्स कॉलेजचं जे अ, अ, जेव्हा स्थापना झाली होती जवळजवळ एकोणीसशे स एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान, तर एकोणीसशे एक्क्याऐंशीला डिपार्टमेंट ऑफ जिओलॉजीची आपण स्थापना केली होती. तर त्याच्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट जो रॉक आहे आपल्याकडं तो आहे ग्रॅनाईट. हा सगळीकडे मिळतो, ठीक आहे. आपल्या म- महाराष्ट्रात मोस्टली कोकण साईडला किंवा मग विदर्भामध्ये याची आपल्याला तुम्हाला सॅम्पल्स बघायला मिळतील, ठीक आहे. तर आपल्याकडे varieties of igneous rock, variety of sedimentary rock आणि व्हरायटी ऑफ मेटामॉर्फिक रॉक यांचे प्रत्येकाचे सॅम्पल्स तुम्हाला अ, या लॅबमध्ये बघायला मिळतील. जसं की आता हा रायोलाईट आहे, ठीक आहे, हा पीच स्टोन आहे. तर पर्टिक्युलरली हे पण आपल्याकडे सॅम्पल्स आपण हे जे कट करून आणतो, ठीक आहे, डायरेक्ट रॉ मटेरियलमध्ये नाही मिळणार याला, याच्यावर एक प्रोसेस होते, ती प्रोसेस झाल्यानंतर आपण या शेपमध्ये तुम्हाला बघायला मिळते. तसेच आपल्याकडं मिनरल्स जर बघ बघत असाल तर हे बघा, हे एक सिल्वर टाईपचं व्हेन आहे, ठीक आहे. तर सिल्वर जे मिनरल आहे तर पर्टिक्युलरली आपण हे मागवलेलं आहे, कोर सॅम्पल आहेत पर्टिक्युलरली, आणि हे फक्त सायन्स कॉलेजमध्येच तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, हे एक आहे. किंवा मग नेटिव्ह कॉपर नावाचं एक मिनरल आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला मेटल्स बघायला मिळतील. गोल्ड मिनरलायझेशन आहे, जे गोल्ड आपण जे प्रोड्युसर असतो पर्टिक्युलरली इंडिया इंडियामध्ये कर्नाटका एक रिजन आहे, त्या रिजनमध्ये तुम्हाला गोल्ड प्रामुख्याने बघायला मिळते, जसे की हट्टी गोल्ड माइन आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली अशा गोल्ड व्हेन्समध्ये पर्टिक्युलरली गोल्ड लपलेलं असतं, त्याला आपण एक्स्ट्रॅक्ट करतो. ठीक आहे, तर हे त्याचं सॅम्पल आहे पर्टिक्युलरली, हे आपण विद्यार्थ्यांकरिता आपल्या लॅबमध्ये आणलेलं आहे. ठीक आहे, तर त्याचप्रमाणे इथं व्हरायटीज ऑफ मिनरल्स आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला ॲल्युमिनियम, टीन, कॉपर, पायरोसुलाइट, मॅलाकाइट सगळ्या प्रकारचे तुम्हाला आर्सेनोपायराइट वगैरे सॅम्पल्स बघायला मिळते. इंडिया कसा कोल प्रोड्युसरमध्ये तीन नंबरवर आहे पर्टिक्युलरली. ठीक आहे, तर आपल्याकडं बिटुमिनसपासून अँथ्रासाईटपर्यंत प्रत्येक प्रकारचा कोल आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपण कोल सॅम्पल्स कलेक्शन केलेलं आहे पर्टिक्युलरली, हे सगळे कोल सॅम्पल्स आहेत इंडियामध्ये जिथे जिथे मिळतात, जसं की कर्नाटक आहे, कर्नाटक आहे, झारखंड आहे किंवा मग पश्चिम बंगाल, त्या साईडनं पण आपण कोल्स आणलेले आहेत. बेसिक हे ग्रॅनाइट्स असतात, जे आपण मार्बल वगैरे जे किचनमध्ये जे यूज करतो ना पर्टिक्युलरली, हे त्यांच्या स्लेट्स आहेत पर्टिक्युलरली. हे तर सगळे हे मिनरल्स आहेत टोटल. ठीक आहे, कोरंडम आहे, ग्रीन मार्बल्स आहे, टर्मोलाइन आहे, स्टेबलाइट आहे, चाल्सडोनी आहे, मार्बल आहे. सॅम्पल जिओडचा सॅम्पल आहे, हा युनिक सॅम्पल आहे सर्वात. ठीक आहे, एक एक मीटरचा आहे तो जवळपास.
मी अश्विनी टाकणखार, सायन्स कॉलेज नांदेडमध्ये मी इथे जिओलॉजी डिपार्टमेंटमध्ये ॲज अ लेक्चरर म्हणून काम करते. मी आज तुम्हाला मिनरल्सची माहिती देणार आहे. तर माझ्याकडे आहे टॅल्क. हे जे टॅल्क आहे ते जस्ट तुम्ही जे मुली जे घरी तुम्ही टॅल्कम पावडर यूज करता ते टॅल्कम पावडर या टॅल्कपासून बनवलं जातं. हे एवढं सॉफ्ट असतं की तुम्ही जेव्हा फील करता पावडर जे तुम्ही गालाला लावता त्यावेळेस जे सॉफ्टनेस असतं ते याच्यापासून तुम्हाला येतं. ठीक आहे, हे तुम्ही ॲज अ ब्युटी प्रोडक्ट्स म्हणून यूज केलं जातं. त्यानंतर आहे हे मस्कोवाईट. हे जे मस्कोवाईट आहे, हे जे आहे त्याच्यामधले जे मिनरल्स आहेत हे तुम्ही ना कॉम्पॅक्ट पावडर आणि तुमचे जे पण कॉस्मॅटिक्स आहेत त्याच्यात मोस्ट ऑफ the तुम्ही मस्कोवाईट यूज केलं जातं. आज तुम्ही बघता की तुमच्या ज्या पावडरमध्ये जे शायनिंगचा जे पार्ट दिसतो तो पार्ट हा असतो. त्यानंतर आहे हा पायराईट. ठीक आहे, हा पायराईट म्हणजे तुमचा पितळ. जे तुम्ही घरी पितळाचे भांडे वगैरे जे बघता ते मोस्ट ऑफ the असंच भेटतं तुम्हाला. ऑन फील्ड जर तुम्ही कधी गेलात पायराईटच्या फील्डमध्ये तर तुम्हाला वाटेल की वेगळ्या आकारामध्ये भेटेल, पण नाही, हे असंच क्युबिक शेपमध्येच तुम्हाला भेटल्या जातं आणि घरात जे भांडे असतात ते यापासूनच बनले जातात. त्यानंतर हे आहे हेमॅटाईट. हे तुमचं जे तुम्ही घरी लोखंड वगैरे जे बघता हे हेमॅटाईट आहे. म्हणजे हे एक आयरनचं म्हणजे लोखंडाचंच एक प्रकार आहे, ओर म्हणतात त्याला. ह्याच्यातून तुम्हाला लोखंड भेटला जातो. आणि हा आहे गॅलेना.
ठीक आहे, हा गॅलेना आहे आणि हा एवढा छान जो तुम्हाला दिसत आहे ना, हा तुम्ही मोस्ट ऑफ the माहिती असेल, ह्या जो ॲल्युमिनियम सिलिकेट असतो ह्याच्यामध्ये तुम्ही जे तुमचा जो घरी तुम्ही गॅलेना तुम्ही लीड लेड वगैरे जे यूज केलं जातं त्याच्यामध्ये ह्याचा यूज होतो. इथे जे एवढे मिनरल्स दिसत आहेत, हा तुमचा रॉक क्रिस्टल आहे क्वार्ट्स, आणि ह्याच्यामध्ये जर इम्प्युरिटी आली तर तुम्हाला असा सुंदरसा अमेथिस्ट दिसतो, जे घरी तुम्ही शोकेस वगैरे त्याच्यासाठी तुम्ही यूज केलं जाऊ शकता. आणि ह्या असे वेगवेगळे मिनरल्स आहेत, ॲज ए तुम्ही व्यवस्थ तुम्ही असं छानसं तुम्ही याला डेकोरेट म्हणून घरीही करू शकतात. आणि हा तुम हा आहे ॲस्बेस्टॉस, हा फायबरस व्हरायटी आहे. आणि ह्याच्यामध्ये हे तुम्ही मोस्ट ऑफ the तुमच्या ह्याच्यामध्ये म्हणजे कॉस्मॅटिक्स प्रोडक्ट्समध्ये पण यूज केला जातो.
आपण आता बघू, आत्ताच आपण मशीन बघितली भूकंप वेधशाळेची. नांदेडमध्ये सेस्मिक ब्रॉडबँड मीटर ची आपल्याकडे मशीन आहे, सायन्स कॉलेजमध्ये आपण इन्स्टॉल केली होती. दोन हजार नऊ साली यू जी सी स्पॉन्सर्ड स्कीममध्ये ही मशीन आणलेली आहे. त्याचप्रमाणे या मशीनीसोबतच आपण वेगवेगळे चार्ट्स इथे लावलेले आहेत या डिपार्टमेंटमध्ये. जसं की आपण तुम्ही बघू शकता भूकंप येतात कसे, भूकंप आल्या आल्यावर ते मोजतात कसे, मोजल्यानंतर त्यांचे जे रिडिंग आहेत त्या रिडिंग कोणत्या एनर्जीमध्ये आपण कॅल्क्युलेट करतो, जसं मॅग्निट्यूडमध्ये करतो का इंटेन्सिटीमध्ये करतो. तर पर्टिक्युलरली ह्या सगळ्या गोष्टी आपण एक सॉफ्टवेअरच्या माध्यमाने लॅपटॉपमध्ये या रिडिंग घेऊ शकतो आणि त्या रिडिंग घेतल्यानंतर आपण त्यांची कॉपीज वगैरे काढू शकतो. तसेच प्रिव्हेन्शन मेजर म्हणून आपण काय काय करू शकतो ते या चार्ट्समध्ये तुम्हाला दा दाखवण्यात आलेलं आहे. पर्टिक्युलरली भूकंप येतो तेव्हा व्हायब्रेशन कोणत्या प्रकारचे असतात, जास्त डिस्ट्रक्टिव्ह असतात का लेस डिस्ट्रक्टिव्ह असतात, ते कुठल्या लेवलमधून येतात, म्हणजे क्रस्टच्या एकदम डीपमधून येतात का थोडंसं शॅलो लेवलमधून येतात, हे तुम्हाला भूकंपाच्या त्या सेस्मिक ब्रॉडबँड मीटर या मशीनद्वारे तुम्हाला कळण्यात येते. ठीक आहे, मग आपण ते सगळीकडे स्प्रेड करतो. पर्टिक्युलरली नांदेडमध्ये, Nanded जिल्ह्यामध्ये दोन अशा प्रामुख्याने मशीन कार्यरत आहेत. पहिली एक सायन्स कॉलेज नांदेडमधली आणि दुसरी एक युनिव्हर्सिटीमध्ये स्कूल ऑफ अर्थ सायन्समध्ये, तिथं पण एक मशीन आपण इन्स्टॉल केलेली आहे.
मी प्राध्यापक राजेश अच्छेगावे, प्राणीशास्त्र विभाग प्रमुख, सायन्स कॉलेज Nanded. आमच्या प्राणीशास्त्र विभागामध्ये B S C zoology, M S C zoology, त्यासोबतच diploma in clinical sciences and medical lab technology हा एक कोर्स चालतो. ह्या कोर्सचं महत्त्व असं आहे की जे विद्यार्थी बारावी सायन्स पास असतात त्यांच्यासाठी एक वर्षामध्ये हा डिप्लोमा होत असतो. हे खूप छान आहे. आणि त्यासोबतच दोन आमच्याकडे सर्टिफिकेट कोर्सेस आहेत जे की ॲक्टिवली आताही सुरू आहेत. त्याच्यामध्ये सेरिकल्चर, व्हर्मी कंपोस्टिंग. सेरिकल्चर हा जे डिप्लोमा आहे तो सेरिकल्चरमधनं आपण त्याचं महत्त्व असं आहे सेरिकल्चरसाठी की जे आपण त्याला असं म्हणू की रेशीम उद्योग. रेशीम उद्योग हे शेतकऱ्यांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी पण खूप महत्त्वाचं असेल की जे विद्यार्थ्यांना आम्ही शिकवतो रेशीम उद्योगाबद्दलचं सगळं, त्याबरोबर त्यासोबतच व्हर्मी कंपोस्टिंग ह्याचं पण खूप चांगलं महत्त्व आहे. आमच्याकडं व्हर्मी कंपोस्टचं युनिट पण आहे. गांडूळ खताची निर्मिती कशी केली जाते आणि ते शेतकरी कसं यूज करतील यासाठी आम्ही प्रयत्नशील आहेत आणि आम्ही त्याचे मार्केटिंग पण करत असतो की म्हणजे गेलं पाहिजे, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. कमवा शिकवा योजनेमधून आम्ही विद्यार्थ्यांना ते विकण्यासाठी ठेवत असतो. आणि त्यासोबतच आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये म्हणजे झुलॉजी डिपार्टमेंटमध्ये संशोधन केंद्र आहे, जे संशोधन केंद्रामध्ये एकोणपन्नास विद्यार्थी आमच्याकडे पी एच डीसाठी संशोधन केंद्रामध्ये पी एच डीसाठी रजिस्टर्ड आहेत. त्या एकोणपन्नास विद्यार्थ्यांना गाईड करण्यासाठी आमच्याकडे सतरा रिसर्च गाईड आहेत, जे की वेगवेगळे कॉलेजमधले जे आहेत ते आमच्याकडे इथं संशोधन केंद्रामध्ये गाईड म्हणून कार्यरत आहेत. त्यासोबतच जे विद्यार्थी एम एस सीला असतात किंवा M S C pass out होतात तशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही आमच्या डिपार्टमेंट थ्रू नेट सेट गेटचे कोचिंग्स देत असतो, जेणेकरून त्यांना संशोधनासाठी किंवा त्यांच्या पुढील म्हणजे फ्युचरच्या दृष्टीने त्यांच्यासाठी ते चांगलं असतं. मग नेक्स्ट आम्ही बी एस सीचे विद्यार्थी जे असतात त्यांच्यासाठी एंट्रन्स एक्झामिनेशनची तयारी करून घेतो, जसं की I I T jam असेल, गॅट बी असेल किंवा युनिव्हर्सिटीचे एक वेगवेगळे एक्झाम्स असतात, त्यांची पण आम्ही तयारी करून घेत असतो आणि त्या विद्यार्थ्यांना आम्ही मार्गदर्शन करत असतो.
मी सुनील मोहनराव कदम, मी झुलॉजी डिपार्टमेंटला सहाय्यक प्राध्यापक ह्या पदावर काम करत आहे आणि आपण आज आमच्याकडे जे म्युझियम आहे ते तुम्हाला दाखवणार आहोत. तर म्युझियममध्ये आपल्याला क- कसं आहे तर त्याच्या फायलमनुसार आपण ठेवलेलं आहे. तर आपल्याला कसं बी एस सी फर्स्ट इयरला असताना व्हर्टिब्रेट इनव्हर्टिब्रेट आपल्याला शिकवण्यात येतं. तर व्हर्टिब्रेट म्हणजे काय, इनव्हर्टिब्रेट म्हणजे काय हे आपल्याला प्रश्न पडतो नेहमी. तर व्हर्टिब्रेट म्हणजे ज्यांना पाठीचा कणा असतो त्याला, किंवा व्हर्टिब्रल कॉ कॉलम असतो त्याला आपण व्हर्टिब्रेट म्हणतो. इनव्हर्टिब्रेट म्हणजे काय तर त्यांना तो पाठीचा कणा जो असतो तो अबसेंट असतो. त्याच्यानुसार आपण ते म्युझियम अरेंज केलेलं आहे. तर इथं काही एक्झाम्पल आहेत जे की व्हर्टिब्रेटचे आहेत, ज्याच्यामध्ये की जसं पायसेस आहे, एव्ज आहेत आणि मॅमल्ससुद्धा आहेत. तर मॅमल्समध्ये आपल्याला जर पाहत असेल तर इथे ह्युमन एम्ब्रिओसुद्धा आपल्याकडे, म्हणजे ह्युमन एम्ब्रिओचे फिटस जे फिटस आहेत ते सुद्धा आपल्याकडे ठेवलेले आहेत. ठीक आहे. तर आपल्याकडे नुसता ह्युमन एम्ब्रिओचा फिटसच नाही आहे, तर गोट एम्ब्रिओ आहे, चीक एम्ब्रिओ आहे, शीप एम्ब्रिओ आहे, रॅबिट एम्ब्रिओ आहे. तर असे डिफरंट डिफरंट एम्ब्रिओज आहेत. ठीक आहे. तर त्याच्यानंतर आता इथं जर पाहत असाल तर हे इनव्हर्टिब्रेट फायलम इनव्हर्टिब्रेटमधलं आहे, तर हे पोरीफेरामध्ये येतं. तर पोरीफेरामधलं जर एक एक्झाम्पल पाहत असेल तर आपण नेहमीच पाहत आलेलं युपिलेक्टेला. पोरीफेरा कोणाला म्हणतात, ज्यांच्या जे ऑर्गॅनिझम ज्यांच्या बॉडीवर पोर्स प्रेझेंट आहेत त्याच्यामुळं त्याला काय दिलेलं आहे, पोरीफेरा असं नाव दिलेलं आहे. तर फायलम पोरीफेरामध्ये एक खूप सारे आपल्याकडे एक्झाम्पल आहेत आणि हे जनरली कसं मराईन असतात. तर हे प्रिमेटिव्ह आहेत. त्याच्यानंतर आपण पाहतोय जर इथं पाहिलं तर आर्थ्रोपोडा. तर आर्थ्रोपोडा काही काही इथं म्युझियम काय मोलुस्काचे सुद्धा मिक्स आहेत. आर्थ्रोपोडा म्हणजे काय, जनरली त्याच्यामध्ये इन्सेक्ट वगैरे येतात, ज्यांच्या असे ऑर्गॅनिझम ज्यांच्या कसे बॉडी सेगमेंटेड असते आणि त्यांच्यावर जॉईंटेड अपेंडेजेस असतात, ते सगळे आर्थ्रोपोडामध्ये येतात. ठीक आहे. त्याच्यानंतर ॲनिलिडा आहे इथे. ॲनिलिडा जो आहे त्याच्या म्हणजे काय, बॉडी सेगमेंटेड असते, त्यांच्यावर बॉडीवर सेगमेंट असतात. आणि ह्याचं फेमस एक्झाम्पल जर म्हणलं तर अर्थवर्म हे त्याचं फेमस एक्झाम्पल आहे, जे आपण व्हर्मी कंपोस्टमध्ये यूज करतो, जो शेतकऱ्यांचा मित्र असतो एक प्रकारे. ठीक आहे. तर आर्थ्रोपोडाचे सुद्धा आपल्याकडे खूप सारे एक्झाम्पल्स आहेत. त्याच्यानंतर अँफिबिया, अँफिबिया एक आहे. अँफिबिया कशामध्ये येतो? तो व्हर्टिब्रेट्समध्ये अँफिबिया येतो. तर अँफिबिया म्हणजे काय, जे उभयचर प्राणी असतात त्यांना आपण अँफिबिया म्हणतो. म्हणजे जे पाण्यामध्ये राहू शकतात, जमिनीवर सुद्धा राहू शकतात. आणि ह्याचे एक्झाम्पल्स काय आहेत तर फ्रॉग्स वगैरे हे यांचे एक्झाम्पल आहेत. अँफिबिया नंतर आपल्याकडे रेप्टेलिया आहे. रेप्टेलिया सगळ्यांनाच माहिती आहे. तर आपण जसं पाहत होतो हे रेप्टेलियाचं एक्झाम्पल आहे. रेप्टेलिया कशामध्ये येतात? व्हर्टिब्रेट्समध्ये येतात. तर रेप्टेलियामधलं तुमचं सगळ्यांचं आवडीचं एक्झाम्पल म्हणजे नाजा नाजा म्हणजे साप. ठीक आहे. तर हा सगळ्यात पॉयझनस स्नेक आहे आपल्याकडे भेटणारा. ह्याची लांबी सात फूट ते दहा फुटापर्यंत सुद्धा आपल्याला मिळते. ठीक आहे. तर हे सगळे त्याच्यात टर्टल येतो, त्याच्यात हा जो तुम्ही पाहताय हा ड्रॅको सुद्धा रेप्टेलियामध्येच येतो. आपल्याकडे खूप सारे एक्झाम्पल्स आहेत आणि खूप सारे स्पेसिमन्स आहेत रेप्टेलिया वगैरेचे. आपण हे जे पाहतोय मॅमिलियाचे एक्झाम्पल आहे, हे मंकी आहे आणि हा मंकी जो आहे तो आपण स्टफ करून ठेवलेला आहे. सोबत सोबतच हे आपण विद्यार्थ्यांकडून मॉडेल्स काय बनवून घेतो की त्यांच्या कल्पनाशक्तीला वाव भेटावी. तर हार्ट कसं काम करतं, सेल कशी असते, सेलमध्ये काय काय ऑर्गॅनेल्स असतात, हे विद्यार्थ्यांना नीट कळण्यासाठी आपण त्यांच्याकडून असे मॉडेल्स बनवून घेतो, जेणेकरून त्यांना त्याबद्दल इत्थंभूत माहिती मिळेल. ही आपली रिसर्च लॅब आहे आणि रिसर्च लॅबमध्ये आपल्याला जे रिसर्चसाठी लागणारे वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट आहेत ते इथं आपण ठेवलेले आहेत. तर सुरुवात ही ओव्हनपासूनच आहे. ओव्हन काय, तर ओव्हनमध्ये आपण जेही गोष्टी आपल्याला ड्राय करायच्या आहेत किंवा त्यांना हीट टेम्परेचर ट्रीटमेंट द्यायची आहे ती आपण काय ओव्हन थ्रू करतो. त्याच्यानंतर आपल्याकडे सेंट्रिफ्यूज मशीनसुद्धा आहेत. आपल्याकडे दोन सेंट्रिफ्यूज मशीन आहेत, ही एक आहे आणि समोर एक तिथंच ठेवलेली आहे सेंट्रिफ्यूज मशीन. सेंट्रिफ्यूज मशीनमध्ये आपण सेंट्रिफ्युगेशनसाठी यूज केली जाते. त्याच्यानंतर बायनॅक्युलर मायक्रोस्कोप आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर आपल्याकडे इलेक्ट्रिक बॅलन्स आहे, इलेक्ट्रिक बॅलन्स वेट मेजर करण्यासाठी यूज करतो. मायक्रोटोम आपण स्मॉल स्मॉल टिश्यूचे जे सेगमेंट असतात ते घेण्यासाठी मायक्रोटोमचा यूज करतो. स्पेक्ट्रोफोटोमीटर आहे आपल्याकडे, फ्लेम फोटोमीटर आहे. फ्लेम फोटोमीटर आपल्याला एखाद्या गोष्टीपासून मिनरल कंटेंट वगैरे काढायचा असेल तर ते आपण फ्लेम फोटोमीटरसुद्धा यूज करतो. इथे आपल्याकडे मायक्रोस्कोप आहेत. त्याच्यानंतर परत एक स्पेक्ट्रोफोटोमीटर आपल्याजवळ आहे.
इथे आपल्याकडे पी एच मीटर आहे. हे जुने इन्स्ट्रुमेंट आहेत, त्याचेच न्यू व्हर्जन त्या साईडला आपण ठेवलेले आहेत. हा जुना सेंट्रिफ्यूज मशीन आहे आणि तो जुना पी एच मीटर आहे. आपल्याकडे डिजिटल पी एच मीटर वगैरे सुद्धा आपल्या डिपार्टमेंटला अवेलेबल आहेत.
माझं नाव डॉक्टर किरण शिलेवार आहे, Head Department of Fishery Science, Science College, Nanded. आपल्याकडे अकरावी आणि बारावी लेवलपर्यंत सुद्धा फिशरी सायन्स हा विषय आहे, जे की मेडिकलसाठी जे विद्यार्थी जायचं असते त्यांना फार बेनिफिशियल असतो, कारण तो जर विषय घेतला अकरावी बारावीला तर आपल्याला द्वितीय भाषा म्हणजे सेकंड लँग्वेज जे आपण म्हणतो ते विषय राहत नाही आणि मॅथ राहत नाही. स्पेशली आमच्याकडे जे मुलं ॲडमिशनला घेतात मेडिकलचेच विद्यार्थी जास्त घेतात फिशरीला आणि त्यांना खूप सोपं असतं ते, कारण त्या नीटच्या प्रमाणे जे काही क्वेश्चन्स असतात ते फिशरीच्या माध्यमातून एक दोन क्वेश्चन नीटला सुद्धा लागतात. हा झाला ज्युनियर कॉलेजचं सेक्शन. सिनियर कॉलेजला आपल्याकडे डिग्री पर्यंत बी एस सी आहे, ज्याचा फायदा, ज्याचा बेनिफिट आपल्याला पुढे करिअरसाठी किंवा सहाय्यक मत्स्य अधिकारी जेव्हा जाहिरात निघतात गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, ज्याला आम्ही ए एफ डी ओ म्हणतो, याच बेसिसवर या सिलेबसवर आपल्याला ती एक्झाम देता येते. आज आमचे तीन स्टुडंट तिथं जॉबवर आहेत, नांदेडला आहे, हिंगोलीला आहे आणि एक करडखेडला आहे, सहाय्यक मत्स्य अधिकारीच्या माध्यमातून. म्हणजे एवढं बेनिफिशियल आहे. आणि जर तुम्हाला स्टँडर्ड्स व्हायचं असेल तर सहाय्यक मत्स्य अधिकारीच्या ऐवजी समजा तुम्ही डिग्री केलं तर गव्हर्नमेंटचे असे भरपूर काही स्कीम्स आहेत. तुम्हाला फक्त बी एस सी फिशरी जरी असेल तर लोनच्या सहाय्याने, सबसिडीच्या सहाय्याने तुम्हाला स्वतःला स्टँड होता येईल, तुम्हाला स्वतःचं फिश कल्चर करता येईल आपापल्या माध्यमातून. अशी भरपूर गव्हर्नमेंटची स्कीम आहे. बी एस सी झाल्यानंतर आपण हे जर पाहिलं तर आपण वर इथे लिहिलेलं आहे प्रिडेटर फ्रेश वॉटर फिशेस, म्हणजे जे भक्षक मासे आहेत, आपल्या गोदावरी नदी जी नांदेडची जी ओळख आहे त्या नदीमधले आम्ही हे मासे कलेक्शन केलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना आम्ही या मासेला प्रॅक्टिकली इथं आणून दाखवतो. मग त्याच्यामध्ये मरळ मासा आहे, चांबारी आहे, क्लॅरिस बॅटरेचस आहे, मागूर मासा आहे, आट्टू मासा आहे. हे झाले भक्षक मासे जे की आमच्या सिलेबसला बी एस सीला पण आहे आणि ज्युनियरला अकरावी बारावीला पण आहे. आणि जर आपण थोडं अलीकडे आले, जे बुधवार बाजारामध्ये मासे मिळतात, काही वेळेस आम्ही नदीमधून सुद्धा मासे कलेक्ट केले आणि काही वेळेस हे नदीमधून सुद्धा केले, जे विष्णुपुरी डॅम जे आहे त्याच्यामधून सुद्धा मासे केले. जसं टेस्टीफुल कटला आहे, रोहू आहे, मृगल आहे. त्यातलं जर आपण जर खाली लक्ष केलं तर एक विदेशी मासा सुद्धा आहे, त्याच्याला आपण सिल्वर कार्प म्हणतो. हा जो मासा आहे तो सिल्वर कार्प आहे, हा फॉरेनचा मासा आहे. काही इयर्समध्ये म्हणजे सिक्स्टी सेवन सिक्स्टी एट सेवन्टीच्या दरम्यानमध्ये मग तो भारतामध्ये आला, नंतर तर स्टडीच्या सिलेबसमध्ये सुद्धा आलेला आहे. आपण जर इकडे पाहिलं तर मग आपलं समुद्र एरिया आपल्याला नाही आहे, पण कोकणला मुंबईला तो एरिया आहे, त्याचे मासे सुद्धा सिलेबसला आहे. मग आम्ही मुंबईला जाऊन हे मासे कलेक्शन केले. तिकडं गोड पाण्यातील मासे, it's called the fresh water fishes, आणि इकडे हे मरीन वॉटर फिशेस आहेत. हे सगळं मिळणारे मासे जे आहेत हे समुद्री मासे आहेत. आता त्याच्यामध्ये सारडाईन आहे जे की स्किनसाठी फार उपयोगी असते, त्याला ऑइल सारडाईन म्हणतो. आणि फार टेस्टी मासा जो पॉम्फ्रेट मासा आहे, हा पॉम्फ्रेट मासा आहे जो दोनशे चाळीस किंवा दोनशे पन्नास रुपयाप्रमाणे केरळाचे लोक, मुंबईचे लोक, कोकणी मासे, कोकणी लोक हे मासे फार जास्त खातात. That is the pomfret मासा. आणि स्पेशली एक लास्टला तुम्हाला सांगू इच्छितो, दोन तीन वर्षापूर्वी गणपती विसर्जनच्या वेळेस लोकांना करंट मारू लागला होता विसर्जनच्या वेळेस. तो हा मासा आहे, ट्रॅगॉन मासा आहे. याच्यामध्ये अपेक्षा तुम्हाला कदाचित नसेल की दोनशे चाळीस दोनशे पन्नासच्या वर याच्यामध्ये करंट मारण्याची क्षमता असते. याला जी हे बाजूला जे टेल रिजन आहे, या टेल रिजननं तो करंट मारतो फॉर the protection of, म्हणजे त्याच्या प्रोटेक्शनसाठी त्याला एक देवाने गिफ्ट दिलेला आहे. हा जो मासा आहे तो ड्रॅगन आहे, तो सुद्धा आमच्या सिलेबसला आहे. आणि last one that is the prawn, ज्याला आपण झिंगे म्हणतो, पण हा समुद्री मासा, समुद्री प्रॉन्स आहेत. आता हे आकर्षण करण्यासाठी म्हणा किंवा डिपार्टमेंटला आम्हाला सिलेबसला हे सगळे all are the aquarium fishes फार आम्हाला याला मेंटेन करावं लागते. कलरफुल फिश, टेट्रा टेट्रानिऑन म्हणून आम्ही इंग्लिशमध्ये त्याला नाव दिले आहे. त्याच्यानंतर हा फिश आहे तो कोई फिश आहे. लांबी याची काही जास्त वाढत नाही, हाच साईज राहते, थोडंफार सेंटीमीटरमध्ये फरक पडतो. आम्हाला वीकली मंथली कधी कधी पाणी चेंज करावं लागतं आम्हाला. डिक्लोरिनेटेड जे वॉटर असते ज्याच्यामध्ये क्लोरीनची मात्रा ही फार कमी असते, ते मासा आम्ही याच्यामध्ये ठेवतो. स्पेशली हा शार्क मासा आहे. समुद्री शार्क वेगळा, पण ॲक्वेरियमधला शार्क वाटला तो समुद्री वेगळा, हा फ्रेश वॉटर शार्क आहे. त्याचे दोन प्रकार आम्ही इथे ठेवलेले आहे, दोन व्हेरायटी ठेवले आहे जे की सिलेबसला आहे. It is called the fresh water shark. आणि जी फेमस आपण दरवेळेस नाव ऐकतो, जे अँजल मासा म्हणतो, अँजल मासा इथे एक एक्झाम्पल आपण इथे ठेवलेला आहे, ते अँजल मासा आहे. आणि सध्या पावसाचा काळ चालू आहे, तिथं आपल्याला प्रिकॉशनसाठी गप्पी पाळा आणि मांस डास पळवा असे एक सेंटेन्स आहे. हे लास्टला आम्ही जे मासे ठेवले फार छोटे छोटे आहे, हे गप्पी मासे आहेत. आमचा क्लास झाल्यानंतर आम्ही हे ओपन करतो, म्हणजे गप्पी मासे तिथं आम्हाला प्रोटेक्शन करतात फ्रॉम the mosquito.
तुम्हाला जर सायन्समध्ये करिअर करायचं असेल तर इथं करिअर गायडन्ससुद्धा आहे. तर चला आपण पाहूया. तर ही आहे सायन्स कॉलेजची लायब्ररी. तर चला आपण पाहूया तिथे कोणकोणते पुस्तकं आहेत. जर तुम्हाला सायन्समध्ये करिअर करायचं असेल तर तुम्हाला एक चांगली संधी आहे आणि इथला अभ्यासक्रम खूप चांगला आहे. या व्हिडिओद्वारे तुम्ही पाहिलाच असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.